मंडळी नमस्कार, हे आहे राधानगरी धरण. राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे कोणत्याही क्षणाला उघडू शकतात. अजून राधानगरी धरण ओव्हरफुल झालेलं नाही. कमीत कमी नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्के राधानगरी धरण भरलेलं आहे. अजून पाच ते दहा टक्के राधानगरी धरण भरल्यानंतर त्याचे सोल स्वयंचलित दरवाजे उघडतील व पाण्याचा विसर्ग खूप मोठ्या प्रमाणात होईल व पुराचे प्रमाण जास्त मोठ्या प्रमाणामध्ये वाढू शकते. त्यामुळे पुढील गावातील लोकांना आताच सावधानगिरीचा इशारा म्हणून हा व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर आपल्या सोडण्यात आलेला आहे. तरी सर्वांनी दक्षता घ्यावी ही विनंती. मंडळी, परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत इथेच थांबूया. धन्यवाद.